हॅलो, नमस्कार. क्राईम नेवर पेज या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझ्याकडे एक तुमच्यासाठी ऑफर आहे. मला पण ती एका दुसऱ्याकडून ऑफर समजली आहे. खूप चांगली ऑफर आहे ती. काही काही म्हणजे कुठे तुम्हाला 8-8 तास काम करायचं नाही, काय नाही. खूप चांगली ऑफर आहे बघा ती. ऑफर म्हणजे अशी की ज्या उद्योगपती महिला असतात की ज्यांना मूल होऊ शकत नाही त्यांच्या नवऱ्याकडून, त्यांना तुम्ही प्रेग्नेंट करायचे आणि ते काम जर सक्सेसफुल केलं तुम्ही तर तुमच्या अकाउंटवर 10 लाख. आणि जरी कार्यक्रम फसला म्हणजे काही काम झालं नाही, म्हणजे प्रेग्नन्सी झाली नाही, तरी पण तुम्हाला 5 लाख रुपये मिळणार. मग त्यासाठी तुम्हाला करायचं काय, तुम्हाला एक मी नंबर देणार, त्या नंबरवरती तुम्ही फोन करायचा. हां, फोन केला मग ती तुम्हाला सांगणार की या ह्या ठिकाणी म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी सरकार हॉस्पिटलमध्ये जा, तिथं आधी तुमची टेस्ट वगैरे करणार. मग त्यांचा ओके रिपोर्ट आला की ते तुम्ही त्यांना पाठवायचा आणि मग ते त्यांची लीगल प्रोसेस वगैरे करणार सगळी. म्हणजे भविष्यात जर तुम्ही त्या बाळावर हक्क सांगू शकत नाही म्हणून ती कायद्याने काय म्हणजे कागदपत्र वगैरे तयार करून तुमच्याकडून सही करून घेणार, म्हणजे भविष्यात तुम्ही काही कांगावा करू नये, समजले का. आणि ते बाळ माझं आहे आणि मला पण प्रॉपर्टीमध्ये हिस्सा हवा असं तुम्ही म्हणू शकत नाही, म्हणून ती लीगल प्रोसेस करणे गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी 3 स्टार हॉटेलमध्ये बोलवणार, एका रात्री टायमिंग फिक्स करणार ती लोकं आणि तुम्हाला तिथे यायला सांगणार. तुम्हाला 1 रुपया पण खर्च करायचा नाही आणि ते सगळं तुमचे पैसे वगैरे देणार. फक्त तुम्हाला जाऊन कार्यक्रम करून ओके रिपोर्ट करायचा आहे. आणि जरी ओके रिपोर्ट झाला नाही तरी पण तुम्हाला 5 लाख रुपये मिळणारच आहेत, काय तुम्ही काळजी करू नका. आणि काम झालं तर 10 लाख रुपये मिळणारच. ते काय तुम्ही काम करणारच, त्यात तुम्ही माहीरच आहे हो, होय का नाही. हां, खुश झाला का लगेच? हां, खुश झाला लगेच तुम्ही, माहिती होतं मला ते. तुम्ही काय तयारच हो त्यासाठी, फुकाट सगळी कामं होणार तुमची, म्हणजे तुम्ही खुश झाला असेलच. हे असं काही स्कॅम आहे सगळा. तुम्ही असं कोण तर तुम्हाला सांगेल आणि तुम्ही त्याच्या नादाला लागशील आणि पाक तुमचं पैसे जातील.
त्यामुळे हा एक स्कॅम आहे, त्यामुळे सगळ्यांनी सावधान राहिलं पाहिजे. पुढे मी व्हिडिओ अटॅच करतो, तो बघा, मग त्यामुळे तुम्हाला समजेल काय नेमकं प्रकरण आहे ते.
बिहारमधील नवाडामध्ये पोलिसांनी 8 जणांना अटक केली आहे. All India pregnant job service नावाने हे 8 जण एक बोगस कंपनी चालवायचे. या 8 जणांनी फसवणूक केलेल्या लोकांना 13 लाख रुपये देण्याचं आमिष दाखवल्याचा दावा केला जात आहे. काही महिलांनी त्यांच्या जोडीदारांकडून गरोदर राहण्यास अडचणी येत असल्याने तुम्ही अशा महिलांना मदत करणार असल्याचं सांगत या प्रकरणात अडकवण्यात आलं. सोशल मीडियावरून ही टोळी लोकांना आपल्या जाळ्यात ओढायची असं टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तात म्हटलंय. महिलांना गरोदर करण्याच्या सेवेच्या मोबदल्यात तुम्हाला लाखो रुपयांचा मोबदला मिळेल असं या लोकांना सांगितलं जायचं. या लोकांकडून नोंदणी फी म्हणून 799 रुपये घेतले जायचे. त्यांनी एकदा या टोळीबरोबर आपलं नाव नोंदवलं की त्यांना काही फोटो पाठवले जायचे आणि या फोटोमधील महिलांपैकी तुम्हाला ज्या महिलेला गरोदर करावंसं वाटतंय तिला निवडा असं सांगितलं जायचं. त्यानंतर या इच्छुक लोकांकडून 5 ते 20 हजार रुपयांपर्यंत सिक्युरिटी डिपॉझिटच्या नावाखाली पैसे घेतले जायचे. या व्यक्तीने निवडलेली महिला किती आकर्षक आहे यावर या महिलांकडून 5 ते 20 हजारांची रक्कम आकारली जायची. या महिलेबरोबर संबंध ठेवले आणि ती गरोदर राहिल्यास तुम्हाला 13 लाख रुपये मिळतील असं सांगून या व्यक्तींकडून हे हजारो रुपये गोळा केले जायचे असं टाइम्स ऑफ इंडियाने म्हटलं आहे. तसेच शरीर संबंध ठेवल्यानंतर महिलेला गरोदर करण्यात अपयश आलं तरी तुम्हाला मोबदला म्हणून 5 लाख रुपये मिळतील असं सांगितल्याची माहिती नवाडाचे पोलीस निरीक्षक कल्याण सिंह यांनी सांगितलंय. पोलिसांनी या प्रकरणामध्ये मुन्ना कुमार या प्रमुख आरोपीशी संबंधित ठिकाणांवर छापेमारी केली आहे. या छापेमारीमध्ये मुन्ना कुमार पोलिसांच्या हातून निसटला. मात्र या ठिकाणी 8 जणांना अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. अटक केलेले आरोपी देशभरामध्ये सायबर सिंडिकेट चालवायचे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या छापेमारी दरम्यान पोलिसांनी 9 स्मार्टफोन आणि प्रिंटर जप्त केला आहे. या